बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या नोकर भरतीच्या स्पर्धा परीक्षांच्या ज्या परीक्षा आहेत तुमच्या त्या कुठे पुढे ढकललेल्या आहेत त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट ते सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं निवडणुकांमुळे अडली नोकर भरती. तर बघा, राज्यसेवा पूर्व परीक्षेसह अनेक परीक्षा पुढे ढकललेल्या आहेत आणि बघा याच्यात परीक्षांच्या तारखा जाहीर नाहीत, विद्यार्थ्यांमध्ये संताप. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर राज्यातील शासकीय नोकर भरतीतील गोंधळांमुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी त्रस्त असतात. निवडणुकांमुळे भरतीचे घोडे अडकले आहेत. बघा, लोकसभा निवडणुकांमुळे राज्यसेवा पूर्व परीक्षेसह अनेक परीक्षा पुढे सरकल्याने तर अनेक विभागातील विविध पदांच्या भरती परीक्षांच्या तारखा जाहीर झालेल्या नाहीत. काही पदांच्या परीक्षा झाल्या आहेत परंतु काही निकालच लागले नाहीत. त्यात अनेक दिवस निघून जात असल्याचे विद्यार्थ्यांची वयोमर्यादाही संपलेली आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड संताप दिसून येत आहे, म्हणजे डिप्रेशनमध्ये विद्यार्थी आहेत. बघा, संयुक्त पूर्व परीक्षा सोळा जून नियोजित के करण्यात आली होती, मात्र त्याच दिवशी यू पी एस सीची परीक्षा होणार असल्याचे विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ वाढला आहे. पुढे विधानसभेची आचारसंहिता लक्षात घेऊ घेता विद्यार्थ्यांची धाकधूक वाढली आहे. तर बघा काय आहे, पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षा अठ्ठावीस एप्रिल रोजी. बघा इथे तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र अराजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा अचानक महिन्याभर पुढे ढकलल्याने जी नवीन तारीख आहे ते अजून जाहीर झालेली नाही आणि जुन्या अभ्यासक्रमानुसार ही शेवटची संधी असल्यामुळे यात किमान एक हजार वर्ग एक बघा एक हजार वर्ग एकची पदे भरली जाऊन भरली जावीत आणि जेणेकरून जुन्या विद्यार्थ्यांना न्याय मिळावा अशी विद्यार्थ्यांमध्ये अपेक्षा आहे. आणि समाज कल्याण अधिकारी बघा, बहुजन विकास अधिकारी ही परीक्षा एकोणीस मे रोजी नियोजित होती, तीही पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर इथं बघू शकता विद्यार्थ्यांमध्ये एक दिवस महत्त्वाचा आहे, ठीक आहे, एक एक दिवस महत्त्वाचा आहे आणि परीक्षा पुढे ढकलल्या जात आहे, पण गंभीर नसलेल्या सरकार याच्यावर गंभीर नसल्याने प्रचार फक्त प्रचार करण्यामागे, मतदान करण्यामागे यांना विद्यार्थ्यांना हवेत म्हणून परीक्षा पुढे ढकलल्या जात आहे अशी शंका निर्माण आहे. जे महेश गरबुडे आहेत कार्याध्यक्ष स्पर्धा परीक्षा समन्वय समिती, त्यांनी इथं माहिती दिली आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की जी निकाल प्रलंबित असलेली परीक्षा लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या संयुक्त पूर्व मुख्य परीक्षा व गट क लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस मुख्य परीक्षा सतरा डिसेंबरला झाली असून चार महिने होऊनही या परीक्षेचा निकाल कधी लागणार याबाबत कोणतीही स्पष्टता दिसलेली नाही आहे. बघा मित्रांनो, तर मित्रांनो बघा, आचारसंहिता आहे, लोकसभा निवडणूक आहे, विधानसभा आहे, त्यामुळे अनेक परीक्षा पुढे ढकललेल्या आहेत आणि विद्यार्थी पण त्रस्त झालेले आहेत. त्यामुळे शासनाने काहीतरी माहितीपत्रक द्यावं, काही जी आर सॉरी काही माहिती द्यावी, काही स्पर्धा परीक्षा वेळापत्रक द्यावे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे आणि वयोमर्यादा पण वाढ द्यावी अशी विद्यार्थी मागणी करत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.